नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
सकल मराठा समाजाच्या वतीनं बीड जिल्ह्यातील घटनेचा निषेध. बीडमधील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली असून या घटनेचा निषेधार्थ बंद पुकारण्यात आला. आडगाव मेन रोड, डीमार्ट, जत्रा हॉटेल परिसर, कोणार्क नगर, मेडिकल कॉलेज, आडगाव फाटा, धात्रक फाटा, सागर विलेज, जत्रा, नांदूर रोड, स्वामी समर्थ नगर, वृंदावन नगर, श्रीराम नगर, निवृत्ती नगर, शरयू पार्क, गणेश कॉलनी, शिवकृपा, चौफुली, आडगाव शिवार कडकडीत बंद पाळण्यात आला. झालेल्या घटनेबद्दल महाराष्ट्र शासनाने याची दखल घेऊन ज्या सरपंचांची निर्घृण हत्या करण्यात आली त्यांच्या कुटुंबियांना व हत्या झालेल्या सरपंचाला योग्य न्याय मिळावा यासाठी नाशिक आडगाव येथील सर्व मराठा समाजाच्या वतीनं कडकडीत बंद पाळण्यात आला. या बंदमध्ये अनेक मान्यवर, कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने सामील झाले होते. त्यांना न्याय मिळाला नाही तर पुढील काळात संपूर्ण महाराष्ट्रभर बंदची हाक दिली जाईल.
जागतिक न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण हा जो बंद पाळतोय, हा आपण आडगाव शिवारामध्ये सर्वांना बंदची हाक दिलेली आहे. तर आपण नेमकं बंद हा कशामुळे आणि काय झालेलं आहे नेमकं, अशी घटना आपण सांगाल सविस्तर.
मस्साजोग गाव, बीड जिल्ह्यामधील जे मस्साजोग गाव आहे त्या ठिकाणी संतोष देशमुख हे तिथले जे तीन वेळेस सरपंच असलेले व्यक्ती, तरुण व्यक्तिमत्व, याच्यावरती काहीतरी काही समाजकंटकांनी निगरून अशी हत्या केली. कुठल्याही प्रकारचा त्यांचा दोष नसताना त्यांना कारणास्तव त्यांचा पाठलाग केला, त्यांना त्यांचं अपहरण केलं आणि अतिशय अमानुषरित्या त्यांच्यावरती वार करून त्यांच्यावरती लज्जास्पद असे, समाजाला पटणार नाही अशा पद्धतीचे त्यांच्यावरती कृत्य केले आणि ते कृत्य हा सकल मराठा समाज कधी सहन करणार नाही. शासनाला लगेच तात्काळ त्याच्यावरती ते जे आरोपी फरार आहे त्यांना तात्काळ अटक करणं गरजेचं आहे. आणि या निषेधार्थ आज आडगाव शिवार पंचवटी परिसरात आम्ही हा मोर्चा काढलेला आहे आणि हे सर्व बंदची हाक दिली आहे. आणि आपण सर्वांनी बघितलं आहे, इथल्या सर्व परिसरातील नागरिकांनी हा प्रचंड परिसरात हा मोर्चा बंदला दिलेला आहे.
ठीक आहे. आपलं अजून आपलं काय म्हणणं असेल दादा, की आपण सर्व आडगाव शिवारामध्ये आपण आज सर्व फिरताय तर पक्क बंद झालेलं आहे सर्व, असं मला वाटतंय की त्याच्यावर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला कुठंतरी न्याय मिळावा या संदर्भात आपण ही आज बंदची हाक दिलेली आहे आडगाव शिवारात. तर आपण काय म्हणाल दादा?
सर्वात प्रथम मस्साजोग बीडमध्ये जो हत्याकांड झालं, खरं तर ते सरपंच होते. अनेक वर्षांपासून त्यांनी एक आदर्श गावात त्या ठिकाणी सरपंचपद भूषवलेलं होतं. या महाराष्ट्राचा बिहार होण्यासाठी जणू काही हत्याकांड कारणीभूत होतंय का काय असं या ठिकाणी लोकांना वाटायला लागले. 12 तर 12 बलुतेदार 18 पगड जातींना समाविष्ट करणारा हा महाराष्ट्र, या संस्कृतीला कुठेतरी घाला घालण्याचं काम राजकीय दृष्ट्याने काम करणारे हे जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, गावगुंड आहेत, यांनी त्या सरपंचाचा निवृत्त असा खून केला. या ठिकाणी आडगाव असेल, पंचवटी परिसर असेल, कोणानगर असेल, स्वयंस्फूर्तीने सर्व समाजाने या ठिकाणी आज बंद पाळलेला आहे, निषेध म्हणून पाळलेला आहे. सर्वांना कामाची गरज आहे, सर्वांना व्यवसायाची गरज आहे, परंतु हे जे मुघलशाहीसारखे चांगल्या काम करणाऱ्या सरपंचांना, अशा अनेक सामाजिक कार्यकर्ते असतील, सरपंच असतील, असे जे हत्याकांड या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये होत आहे, याचा जाहीर निषेध म्हणून या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी बंड पुकारलेला आहे आणि तो बंद उत्स्फूर्तपणे सर्वांनी सहभाग या ठिकाणी नोंदवला आहे. तुम्ही बघत असाल, सर्वांनी या ठिकाणी बंद पाळला आहे आणि शासनाकडे निषेध नोंदवलेला आहे.
धन्यवाद.
प्रतिनिधी राहुल आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.